नमस्कार, घरगुती भोजन या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. आज आपण उडदाच्या डाळीपासून अतिशय झटपट अशी होणारी रेसिपी बनवणार आहोत. चला तर वेळ न घालवता लगेचच आजच्या रेसिपीला सुरुवात करूया. सर्वप्रथम इथे पहा, मी एक वाटी उडदाची डाळ भिजवून घेतलेली आहे. ही डाळ तुम्ही तीन तास अगोदरच भिजत ठेवू शकता किंवा मग रात्रभर ठेवले तरीसुद्धा चालेल. आता या डाळीमधलं पाणी काढून टाकूयात. आता ही भिजवलेली डाळ आपल्याला एका मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घ्यायची आहे. संपूर्ण डाळ या मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेतलेली आहे. आता आपल्याला यामध्ये टाकायचं आहे अर्धा इंच आल्याचे तुकडे आणि एक हिरवी मिरची तोडून यामध्ये घालायची. आता याला झाकण लावून पाणी न घालता आपण हे मिक्सरला वाटून घेणार आहोत. जर तुम्हाला गरज पडली तर एखादा चमचा तुम्ही इथे पाण्याचा वापरू शकता. पहा, या स्वरूपाचे आपले हे मिश्रण किंवा हे पीठ तयार झालेलं आहे. लगेचच आपण हे पीठ एका मिक्सिंग बाउलमध्ये काढून घेऊयात. पाहू शकता पिठाची कन्सिस्टन्सी या स्वरूपाची आहे. यामध्ये मी अजिबात जरासुद्धा पाणी न घालता ही डाळ मिक्सरला वाटून घेतलेली होती. पहा, सर्व डाळ आपण या बाउलमध्ये काढून घेऊया. सर्व डाळ इथे आपली बाउलमध्ये काढून झालेली आहे. आता आपण यामध्ये घालूयात बारीक चिरलेला कांदा, सोबतच बारीक चिरलेली कोथिंबीर, थोडेसे जिरे घालायचे आहेत आणि चवीनुसार मीठ घालूया आणि हे सर्व साहित्य छान एकजीव असं मिक्स करून घ्यायचं आहे. व्यवस्थित असं मिक्स करून झालं की आता आपल्याला यामध्ये घालायचं आहे खाण्याचा सोडा. थोडासा आपल्याला यामध्ये खायचा सोडा घालायचा आहे आणि त्यावरती थोडंसं आपल्याला पाणी टाकायचं आहे आणि व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. सोडा टाकल्यानंतर पहा, आपलं हे जे पीठ आहे ते छान असं फुललेलं आहे, अगदी छान हलकं फुलकं असं झालेलं आहे. पहा, पिठाची कन्सिस्टन्सी आपली या स्वरूपाची झालेली आहे. चला मग आता याचं काय बनवायचं ते पाहूयात. इथं आपलं हे उडदाच्या डाळीचं मिश्रण तयार झालेलं आहे. त्यानंतर एका बाउलमध्ये आपल्याला पाणी घ्यायचं आहे आणि हाताला पाणी लावून घ्यायचं आणि हे जे पीठ आहे ना ते असं हातावरती घेऊन याचा गोळा बनवून घ्यायचा आहे आणि मध्यभागी असे होल पाडून याचे आपल्याला वडे बनवून घ्यायचे आहेत. तर इथे मी तुम्हाला आणखीन एक ट्रिक सांगते, ते म्हणजे पहा, आपल्याकडे जी चहाची गाळणी असते स्टीलची, ती तुम्ही घेऊ शकता आणि गाळणी अशी जराशी पाण्यामध्ये बुडवून घ्यायची. हाताला पाणी लावून थोडंसं पीठ असं हातावरती घ्यायचं, याचा गोल गोळा बनवून घ्यायचा आणि एक गाळणीवरती ठेवायचा आहे आणि याच्या मध्यभागी होल पाडून घ्यायचा आहे. पहा, या स्वरूपाने सुद्धा तुम्ही अशा पद्धतीने हे वडे बनवू शकता, जेणेकरून आपल्याला तेलामध्ये हे वडे पटकन सोडता येतील.
चला आता इथे पहा, आपण अगोदरच तेल गरम करायला ठेवलेलं होतं. तेल व्यवस्थित असं गरम झालेलं आहे. गॅसची फ्लेम मध्यम ठेवूयात आणि जो गाळणीवरती वडा बनवलेला आहे ना, पहा अगदी अलगद अशी गाळणी तेलावरती पकडायची आहे आणि सहजच हा वडा तेलामध्ये सोडला जातोय. जर तुम्हाला हाताने वडे तेलामध्ये सोडता येत नसतील तर ही भन्नाट ट्रिक तुम्ही नक्की वापरू शकता. इथे पहा, मी हाताने सुद्धा यामध्ये वडे बनवून सोडते आहे. हे सुद्धा अगदी सहजच तुम्ही सोडू शकता. पहा, वडे तेलामध्ये सोडल्यानंतर लगेचच अगदी दुपटी तिपटीने फुगलेले आहेत. आता मध्यम गॅसवरती आपल्याला हे वडे छान सोनेरी बदामी रंग येईपर्यंत तळून घ्यायचे आहेत. पहा, वडा सोडल्यानंतर लगेच ते पलटवायला घाई नाही करायची. जेव्हा यावरचे बुडबुडे कमी होतात तेव्हा आपल्याला हा वडा पलटवून घ्यायचा आहे आणि दुसऱ्या बाजूने सुद्धा छान असं तळून घ्यायचा आहे. पहा, इथे वड्यांना छान सोनेरी रंग आलेला आहे. लगेचच आपण हे वडे तेलामधून निथळून काढून घेऊयात. पाहू शकता, वडे अगदी दुप्पट असे फुगलेले आहेत. सर्व वडे आपण तेलामधून काढून घेऊयात. पहा, वडा असा तळाशी जाऊन बसला की समजायचं वडा अगदी परफेक्ट तळलेला आहे. लगेच तो तेलामधून काढून घ्यायचा. आता याच पद्धतीने आपण आणखीन उर्वरित सर्व वडे बनवून घेऊयात. पाहू शकता, तेलामध्ये सोडल्यानंतर लगेच वडा दुपटीने टम्म असं फुगायला लागलेला आहे. मध्यम गॅसवरती हे वडे तळून घ्यायचे, जेणेकरून आतमध्येपर्यंत अगदी व्यवस्थित हे वडे शिजले जातील. तर मंडळी, तुम्हाला एक निवेदन आहे की तुम्ही आपला हा व्हिडिओ कोणत्या शहरातून किंवा मग कोणत्या गावातून पाहत आहात ते मला कमेंटमध्ये नक्कीच कळवा. सोबतच तुम्ही जर आपल्या घरगुती भोजन या चॅनलवर नवीन आला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. पहा, याच पद्धतीने आपण हे राहिलेले सर्व वडे छान सोनेरी रंग येईपर्यंत तळून घेतलेले आहेत. पहा, अगदी सुंदर असे आपले हे उडदाच्या डाळीचे वडे तयार झालेले आहेत. यामधला एक वडा मी तुम्हाला तोडून सुद्धा दाखवते. पहा, बाहेरून छान कुरकुरीत आणि आतमधून अगदी जाळीदार असा आपला हा वडा झालेला आहे. पाहू शकता, आतमधून किती छान मऊ लुसलुशीत आणि जाळीदार आपले वडे तयार झालेले आहेत. आणखीन एक वडा मी तुम्हाला तोडून दाखवते. पाहू शकता, अगदी मऊ लुसलुशीत आपले हे वडे तयार होतात. तुम्ही सुद्धा या पद्धतीने नाश्त्यासाठी हे वडे असे नक्कीच बनवून पहा, खूप छान लागतात. रेसिपी आवडली असेल नक्कीच एक लाईक करा. कशी वाटली ते मला कमेंटमध्ये सुद्धा नक्की कळवा. चला मग मंडळी, भेटूया अशाच पुढच्या एका नवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत खात राहा, मस्त राहा आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे हेल्दी राहा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला त्याबद्दल धन्यवाद.